घरकुल बांधकामासाठी हवी 32,500 ब्रास वाळू. एकट्या सडक अर्जुनी तालुक्यात 6500 घरकुलांचे काम बाकी. महसूल विभाग घरकुल लाभार्थ्यांना कुठून देणार 5 ब्रास मोफत वाळू? पर्यावरणाची मंजुरी असलेला आणि लिलावात नसलेला असा एकही वाळूघाट तालुक्यात मोकळा नाही. घरकुल बांधकामासाठी शासन प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देणार अशी चर्चा आहे. तहसीलदारांनी घरकुल धारकांना 8 दिवसात वाळू उपलब्ध करून दिली नाही तर त्याच्यावर महसूल विभाग कारवाई करणार अशा देखील बातम्या आता रंगू लागल्या आहेत. त्यामुळे आता आपल्याला 5 ब्रास अगदी मोफत वाळू मिळेल या आशेत अनेक घरकुल लाभार्थी आहेत. पण त्यामागे भानगडी किती आहेत हे फक्त काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनाच ठाऊक आहे. संपूर्ण राज्याचा आणि जिल्ह्याचा आपण आता हिशेब लावत नसलो तरी गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात तब्बल 6500 लाभार्थी यांना घरकुल मंजूर झाले आहेत. वाळू मिळत नसल्याने या घरकुलांचे कामे अद्याप सुरू झाले नाही असे खुद्द घरकुल विभागाचे अधिकारी सांगतात. सडक अर्जुनी तालुक्यात 2023-24 मध्ये एकही वाळू घाट लिलाव झाले नव्हते. परिणामी जास्त पैसे मोजून ज्यांनी चोरीची वाळू खरेदी केली त्यांच्याच घरांचे काम सुरू झाले. मात्र जे 5 ब्रास मोफत वाळू मिळेल या प्रतीक्षेत आहेत त्यांचे अजूनही बांधकाम सुरू झाले नाही, हे वास्तव आहे.
सर, आपल्या सडक अर्जुनी तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सन 24-25 वर्षाकरता 6324चं उद्दिष्ट आपल्याला प्राप्त होतं. त्यापैकी आपले 2147 कामं सुरू आहेत आणि 663 कामं 24-25 वर्षाकरता पेंडिंग आहे. आणि तसेच सर, आपल्याला संपूर्ण 16-17 ते 24-25 वर्षाकरता आपल्याला 18,084चं उद्दिष्ट प्राप्त होतं. त्यापैकी आपले 11,584 घरकुलं पूर्ण झालेली आहेत आणि आता आपल्याला 6500 घरकुलं आपले सध्या अपूर्ण आहेत. सर, आपल्या तालुक्यामध्ये सुरू कामे पूर्ण 13,368 कामे आपले अद्याप सुरू आहेत आणि त्यापैकी आपले 11,584 कामं पूर्ण झालेली आहेत आणि फक्त आता 6500 कामं आपले अपूर्ण आहेत.
एकीकडे सरकार म्हणते प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू देणार, असे असले तरी या सर्व लाभार्थ्यांना 32,500 ब्रास वाळू तालुका महसूल विभाग कुठून उपलब्ध करून देणार हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
मला रमाई आवासातून घरकुल मिळाला आहे. माझे काम रेतीमुळे अडकले आहे.
काय सांगाल, शासनातर्फे 5 ब्रास मोफत वाळू देण्यात येत आहे असं सांगितलं जातं. तुम्हाला किती वाळू मिळाली आतापर्यंत?
काहीच नाही मिळाला, एकही नाही मिळाली.
मला घरकुल रमाई आवास योजनेचं मिळालं आहे.
कशामुळे अडकलं तुमचं?
आमचे रेती न भेटल्यामुळे काम अटकलं आहे.
आता काम कधी सुरू कराल, काही आयडिया आहे?
रेती भेटेल तर काम चालू करू.
नाहीतर?
नाहीतर राहील तसाच.
तर शासनातर्फे 5 ब्रास रेती मोफत देण्यात येत आहे असं म्हणतात.
आम्हाला रेती काही मिळाली नाही.
आहे. मला घरकुल मंजूर झालं आहे. मी गटग्रामपंचायत कोसबी इथला असून मला रेतीची अत्यंत आवश्यकता आहे. रेती नसल्यामुळे मी घराचं काम सुरू करू शकत नाही. आम्ही मॅडमकडे गेला, रेतीसाठी प्रश्न मांडला, आम्हाला रेती द्या, नाहीतर आम्ही कसं का पाण्यामध्ये राहावं का? हा एक म्हणजे आम्ही जवळपास 10-15 दिवसाच्या पहिलेपासून एक निवेदन दिलं आहे, आमच्या पोलीस स्टेशनला पण दिलं आहे.
घराच्या बांधकामासाठी लाभार्थ्यांना जवळच्या वाळू आगारातून वाळू देण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून घरपोच रॉयल्टी देण्यात यावी. 8 दिवसांत हे स्वामित्व धन न मिळाल्यास संबंधित तहसीलदारांना जबाबदार धरून कारवाई केली जाईल, असा इशारा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला आहे, असे वृत्त मे 15 रोजी प्रकाशित झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यासाठी 30 लाख घरकुले बांधण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. या घरकुलांना मोफत वाळू देण्याचे धोरण राज्य सरकारने स्वीकारले आहे. मात्र या घरकुलांना वाळू मिळत नसल्याच्या तक्रारी येत आहेत. यासाठी तहसीलदारांनी गटविकास अधिकाऱ्यांची मदत घेऊन ग्रामविकास अधिकाऱ्यांमार्फत सर्व घरकुल लाभार्थींना घरपोच वाळू रॉयल्टीची पावती पोहोच करणे आवश्यक असून त्याची नोंद ठेवण्यात यावी, असे आदेश दिले आहे. यावर सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांना आम्ही विचारणा केली असता त्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला असून त्यांनी सांगितले की जे वाळू घाट लिलावात गेले नाही आणि त्याला पर्यावरणाची मंजुरी आहे अशा वाळू घाटातून घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देता येतो. मात्र तालुक्यात असा एकही वाळू घाट उपलब्ध नाही. तर जे वाळू घाट लिलावात गेले आहेत अशा वाळू घाटातून 20% वाळू देता येते, मात्र ते कधी देणार याची माहिती त्यांनी दिली नाही.
क्या बताएंगे, घरकुल आपको कब मिला?
2023 में मिला है, लिस्ट में नाम आया था। 2024 में आखिरी आखिरी में मिला है, अभी 25 चल रहा है।
काम अभी तक शुरू क्यों नहीं किया?
वो थोड़ी रेती की किल्लत है सर।
सरकार ने आपको कितना ब्रास रेती फ्री दिया?
फ्री यानी वो दो ब्रास दिया है, वो भी 900 रुपये ट्रिप, जेसीबी और ट्रैक्टर धुलाई, ऐसा 900 रुपये दोनों का लिया है।
ब्लैक में मिलती है वो?
ब्लैक में 1000 रुपये, 1200 मिलता है।
कैसे रहती है उसकी क्वालिटी?
उसका रेती तो क्वालिटी अच्छा है। अभी ये रेती तो ये थोड़ा सा गोटा पत्थर है और थोड़ा सा, अरे आधा तो ऐसे फेंकने भी जाएगा ये रेती।
मुझे घरकुल 2023 में सैंक्शन हुआ, 24 में आखिरी आखिरी में मिला, अभी 25 चल रहा है। और घरकुल का काम हमने इसलिए नहीं किए क्योंकि रेती मिल नहीं रही है और लोग बोलते हैं कि घरकुल अपना रेती घाट लीला हुआ है, लेकिन रेती मिल नहीं रही है। और गवर्नमेंट से जो फ्री रेती मिल रही है तो हमको तो मिली नहीं, लेकिन जिसको मिली उसमें पत्थर गोटे है, वो आधी रेती काम की है और उसमें ऊपर फ्री बोल रही है गवर्नमेंट और ऊपर से 900 रुपये ट्रैक्टर का भाड़ा, जेसीबी का भाड़ा बोल के ले रही है। रेती की किल्लत की वजह से काम चालू नहीं किया हमने।
और जो मिली है उसकी क्वालिटी कैसी है?
क्वालिटी में बहुत पत्थर गोटे है, वो आधी रेती काम में आएंगे, आधी फेंकने में जाएंगी।
सरकार से क्या कहेंगे इस बारे में?
सरकार से क्या कहना है, अब रेती का लीलाव घाट हुआ है बोले और रेती मिल नहीं रही है, तो इसलिए काम रुका हुआ है।
शासनातर्फे 6,500 घरकुल आपल्या सडक अर्जुनी तालुक्यात मंजूर झालेले आहेत आणि शासनाने GR नुसार त्या सगळ्यांना 5 ब्रास रेती देण्याचं ठरवलंय. परंतु त्यांचे घाट लिलाव झाले, परंतु त्यांना परमिशन ते मिळते की रेती द्यायची किती आणि कोणाला किती पद्धतीने द्यायची, ते अजून परमिशन त्यांना मिळाले नाही असे तहसीलदाराचं म्हणणं आहे. आणि आमच्या पंचायत समितीच्या वतीनं जेवढे घरकुल मंजूर आहेत तेवढ्यांची यादी ठरावानिशी आम्ही ते तहसीलदारापर्यंत पोहोचवलेली आहे.
तर तालुक्यात अवैधरित्या जप्त करून ठेवलेली 180 ब्रास वाळू प्रत्येकी 2 ब्रास या हिशेबाने 90 घरकुल लाभार्थ्यांना एप्रिल महिन्यात वाटप करण्यात आली असून ही वाळू निकृष्ट दर्जाची असल्याचे घरकुलधारक सांगतात. तर मोफत वाळू घरापर्यंत आणण्यासाठी प्रति ब्रास 900 रुपयाचा खर्च लागला असेही घरकुलधारक सांगतात. एक महिन्यानंतर पावसाळा सुरू होणार असून उघड्यावर राहणाऱ्यांचे घर कधी तयार होणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.